दरम्यान ठाकरे गट आणि भाजपमधला वाद सुद्धा आता चव्हाट्यावर आलेला आहे. आमदार योगेश टिळेकर आणि वसंत मोरे एकमेकांना भिडलेले आहेत. वसंत मोरेंनी टिळेकरांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली. कात्रज उड्डाणपुलाच्या कामाच्या दिरंगाईमुळे वसंत मोरे चांगले संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. महानगरपालिकेचे अधिकारी आले असता वसंत मोरे आणि यांनी अधिकारी आणि आमदारांविरोधात एकच आंदोलन केलं. पुण्यामध्ये कात्रज बायपास मुख्य चौकातील जागा हस्तांतरण प्रक्रिया आणि त्याचबरोबर उड्डाणपूल काम संथ गतीनं होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
दिखावा बंद करा, कात्रज चौकाचा दिखावा बंद करा.
त्यामुळे आमदारांच्या या चमकोगिरीला आमचा विरोध होता, म्हणून आम्ही त्या चमकोगिरीच्या विरोधामध्ये तुम्हाला काय काम दाखवायचे ते तुम्ही कात्रज कोंढवा रोड पूर्ण करून दाखवा, जो 18 वर्षापासून प्रलंबित आहे तिथे तुम्ही काम दाखवत नाही, आणि जो पूर्ण झालेला कात्रज चौक आहे म्हणून आम्ही त्या ठिकाणी आयत्या वेळावर तुम्ही नागोबा आला म्हणून आम्ही प्लास्टिकचे नाग तिथे घेऊन गेलो. आता पोलीस आम्हाला सांगतात की तुम्ही प्लास्टिकचे नाग आणले होते त्यामुळे लोक घाबरले असतील आणि तुम्ही अधिकाऱ्यांना दिले असते, प्लास्टिकच्या नागांना लोक घाबरतात असे पोलीस लोक सुद्धा आम्हाला स्टेटमेंट करतात. पण मला पण माहित नव्हतं, मला एका पत्रकार बांधवाचाच फोन आला की तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला. तेव्हा मी स्थानिक PI त्यांना फोन करून विचारलं कसला गुन्हा दाखल झाला, त्यामुळे तुम्ही निदर्शनं केली. बरं, त्या ठिकाणी कुठले पोलीस नव्हते, मग पोलीस नसताना सुद्धा सुमोटो गुन्हा कसं काय दाखल झाला?